अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत की आयुष्यात प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये संकट हे असतातच. असा कुठलाच माणूस नाही आहे की त्याच्या आयुष्यामध्ये संकट किंवा प्रॉब्लेम नाही आहेत. पण लहान मोठे जर प्रॉब्लेम असेल तर आपण नक्कीच सहन करू शकतो. पण समजा खूपच मोठे प्रॉब्लेम असतील, आपल्या हाताच्या बाहेर असतात काही काही गोष्टी, नाही आपण त्या हँडल करू शकत, खूप त्रास असतो. त्यावेळेस तुम्हाला मी एक असा उपाय सांगणार आहे की की त्या उपायामुळं माझ्या पण आयुष्यात खूप फरक पडलेला आहे. म्हणजे माणसांच्या स्वभावामध्ये पडला, अडचणी पण सुटल्या, हळूहळू सुटल्या पण सुटल्या नक्की, थोडासा त्रास झाला पण बाहेर निघाले त्याच्यातून. तर असे ना मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. पहिला तर उपाय आहे की आपण नित्यसेवा करणे स्वामींची, तीन अध्याय वाचणे आणि अकरा माळे श्री स्वामी समर्थ हा जप करणे. संध्याकाळी करा, सकाळी करा, कधी पण तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा करा. हा जर तुम्ही खूपच अडचणीत असाल तर हा तुम्ही उपाय नित्यनियमाने करा. हे केल्याच्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये ना खूप फरक पडतो. आणि ह्याच्या संदर्भात मी एक तुम्हाला म्हणजे सत्य एक अनुभव पण शेअर करणार आहे. आमच्या मठामध्ये एक ताई येत होत्या. त्या ताईंच्या एक मुलगी होती, पाच ते सहा वर्षाचं बाळ होतं. ते ना जास्त असं ग्रो होत नव्हतं, म्हणजे थोडंसं मतिमंद असल्यासारखं होतं, म्हणजे समजत होतं पण एवढं नाही, थोड्या प्रमाणामध्ये त्याला तिला समजत नव्हतं त्या मुलीला. खूप छान होतं, क्यूट होतं, पण तो थोडा प्रॉब्लेम होता. मग मठामध्ये यायची आणि हा आम्हाला म्हणजे तिने स्वतःच्या तोंडातून सांगितलेला हा अनुभव आहे. आमची गाठ भेट पडते, आम्ही बोलतो तेव्हा. आता तिची ह्या सेवेला जवळजवळ वर्ष झालं आणि ती मुलगी जवळजवळ शंभर टक्के रिकवर होत आली. मग असं नाही की तिला हा ते औषधं वगैरे पण चालू आहेत, पण श शक्यतो अशी मुलं नाहीत लवकर रिकवर होत, पण ती मुलगी झाली का तर तिचं नित्य नियमाने तिचं एक दिवस पण असा काही प्रॉब्लेम असेल तरच ती ही सेवा चुकवते, नाही तर अजिबात सेवा चुकवत नाही. अकरा माळी जप करणे आणि स्वामींचे तीन अध्याय वाचणे, गुरुवारी मठात येऊन आरती करणे, हे तिचं ठरलेला नित्यनियम आहे. मग तिचा विश्वास आहे, त्या विश्वासाच्या जोरावर की माझी मुलगी एक दिवस बाकीच्या मुलींसारखी नॉर्मल होईल, छान छान राहील. आणि तिला ते समजलं होतं, म्हणजे थोड्या दिवसा वर्ष दोन वर्ष झालं ना बाळाला तेव्हा, मुलीला तेव्हा समजलं होतं की तिला डॉक्टरांनी चेक करून सांगितलं की थोडासा प्रॉब्लेम आहे आणि कदाचित हा आयुष्यभर पण राहू शकतो म्हणे.
का तर अशी मुलं लवकर रिकवर होत नाही, म्हणजे त्या मुलांच्या शाळेत वगैरेच घालायचं. पण त्या ताईचा स्वामींवर विश्वास होता. म्हटले मी नाही घालणार, माझी मुलगी नॉर्मल आहे, स्वामी एक दिवस माझ्या मुलीला नक्कीच नॉर्मल करतील. आणि ह्या गोष्टीला म्हणजे तिला समजल्यापासून तिनं ते सेवा करणं, स्वामींवर विश्वास ठेवणं, स्वामी तुमचं बाळ आहे तुम्ही व्यवस्थित करायचं, माझी तुमच्याकडे एवढीच इच्छा आहे. ती स्वामींना सारखं बोलायची आणि तिने विश्वास अजिबात ढळू दिला नाही. मग त्या गोष्टीला आत्ता ती पाच ते सहा वर्षाची, मग ती आत्ता नॉर्मल झाली. मग बघा किती वेळ लागला ह्या गोष्टीला. तुमची विचाराची ताकद, तुमच्या विश्वासाची ताकद खूप महत्त्वाची. आणि सेवा नाही सोडायची, करत राहायचं श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला झालंय असं समजायचं की हा माझा प्रॉब्लेम सॉल्वच झाला आहे, राहिलेलाच नाही आहे माझा प्रॉब्लेम. हा एक सत्य अनुभव आहे की ह्या उपायामुळे त्यांच्या आयुष्यातला एवढं एवढा मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. मग हे मो ह्या प्रॉब्लेमला आपण मोठे प्रॉब्लेम म्हणू शकतो. असे बाकीचे छोटे छोटे प्रॉब्लेम असतात त्याला काय नाही, नामस्मरणच ओके. पण समजा हे असे प्रॉब्लेम असतील, घरात भांडणं कटकट होत असेल तर तुम्ही हा करून बघा आणि अनुभव घ्या, स्वतः अनुभव घ्या. दुसऱ्याचा दुसऱ्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा ना स्वतः करायचं आणि अनुभव घ्यायचा. पण असं नाही की तुम्ही दोन चार दिवस केलं, महिना केलं फरक पडत नाही, पडत लगेच फरक. मी जर तुम्हाला सांगते ना, खूप खूप वर्ष जातात, आठ आठ दहा दहा वर्ष जातात. त्याच्यानंतर स्वामी तुमच्या आयुष्यात कुठं थोडं थोडं येऊ लागतात. हां, आणि जर समजा तुम्ही खरंच भाग्यवान पुण्यवान असाल ना तर लग लग लगेच पण तुमच्या आयुष्यात फरक जाणवतो. पण ते तुमच्या कर्माचा खेळ आहे, तुमचं कर्म अगोदरचं कसं आहे काय ह्याचं सगळं नियोजनानुसार मग ते होतं. पण हा वेळ लागतो, हा वेळ लागतो, हा हा विचार करूनच आपण पुढं चालायचं. हा एक पहिला उपाय आहे, सोप्पा सिंपल, काही ह्याला खर्च नाही आहे, काही नाही, फक्त तुमचा विश्वास, त्यांच्यावरची श्रद्धा आणि नामस्मरण आणि अध्यायांचं वाचन, बस हे एवढं एक करा. ह्याच्यातून हा ह्या ताईला एवढा मोठा फरक पडला आणि ती मुलगी आता नॉर्मल मुलांच्या स्कूलमध्ये जाते आणि एकदम छान आहे. तर डॉक्टरांना पण आश्चर्य होतं की एवढ्या लवकर ते झाली का, आता होत नाहीत मुलं. पण ते डॉक्टरांची पण ट्रीटमेंट चालू होती आणि हे पण होतं, दोन्हीचं मिळून तिचं तेवढं कवर झालं आणि खूप छान चाललं आहे आता सध्या. मग हे होतं. आणि दुसरा उपाय असा आहे की तर तुम्ही एकदम खंबीर राहायचं, कुठला पण म्हणजे कुठलं पण अडचण असू द्या, खंबीर राहायचं म्हणजे राहायचं, अजिबात सोडायचं नाही आणि स्वामींवरचा विश्वास अजिबात ढळू द्यायचा नाही. हे एक करणं. आणि खूपच जर त्रास असेल नाही का, तुम्हाला लगेचच काहीतरी म्हणजे त्या त्रासातून सुटका पाहिजे लवकरात लवकर, किंवा मग तर तुम्ही ना, मी म्हणते अकरा गुरुवारांचं संकल्प सोडून स्वामींच्या अकरा गुरुवार करा. त्या अकरा गुरुवार कसे करायचे जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मी नक्कीच दुसरा व्हिडिओ टाकते, आणि नाही तर यूट्यूबवरती तर सगळी माहिती ऑलरेडी आहे. पण मी मी स्वतः अकरा गुरुवार केले होते, का तर माझ्या घरामध्ये आमचं म्हणजे आमच्या घरातले प्रॉब्लेम होते, आमचे म्हणजे आमच्या दिरांचे ना आमचे जरा थोडे होते वाद, तर मग हे माझे क्लिअर व्हावेत, मला हे भांडणं नको होती घरामध्ये, का तर एकच आहे इथं दीर, मग जास्त नको शे म्हणजे शेतीचा वगैरे आमचा पण प्रॉब्लेम होता, भांडणं होती. तर मला मी ना म्हणजे खूप त्रास होत होता तेव्हा. आम्ही किती पण समजून घेतलं तरी पुढचे काही समजून घेत नव्हते. त्यांना सगळं शेती अक्षरशः ते खातात, आम्ही काही घेत नाही. तरी पण ते म्हणजे नाही का प्रेम नाही, आपुलकी नाही, काहीच नव्हतं. अक्षरशः गेले ना पाणी पण नव्हते देत, कधी गेलं घरी शेतात गेलं तर, म्हणजे एवढे आमची वाईट परिस्थिती होती. मग मला स्वामींकडं मी एवढं एकच मागणं केलं की स्वामी मला एकच आहेत, म्हणजे माझे स्वतःचे म्हणणारे किंवा ह्यांचे भाऊ, माझे दीर, मी भाऊच म्हणते त्यांना, दादा बोलते मी त्यांना, एकच आहेत, मग कशाला ना भांडणं, प्रॉपर्टी हे तर काय आहे तिथं जाग्यावर राहणार आहे, आपण हे आहे हे सोडून जाणार आहे, पण आहे तोपर्यंत गोडी प्रेम राहावं अशी माझी खरंच मनापासून इच्छा होती. आणि मी ना स्वामींना ती बोलून दाखवली. आणि तुमचं जर खरंच मन साफ आणि निर्मळ आणि चांगली भावना असेल ना, होती पूर्ण. आणि तुम्हाला खरं सांगू का, माझ्या अकरा गुरुवार व्हायच्या अगोदर आमच्या धीराचं ना आमचं सगळं भांडणं पण मिटले. हा गावातले लोक वगैरे आले होते, पाहुणे आले, त्यांनी आमचं सॉल्व केलं. आणि अक्षरशः असं बसून छान एवढं छान म्हणजे झालं ना की आम्ही कधी जिथं विचार पण नव्हता केला की आम्ही कधी समोरासमोर बोलू, म्हणजे एवढं असं हे झालं होतं, जरा भांडणं झाली होती, त्यांच्याकडून पण चुकलं, आमच्याकडून पण काहीतरी चुकलं असेल, पण ठीक आहे. त्याच्यातून पण मी स्वामींना म्हणायचे, स्वामी माझी चूक झाली असेल, त्यांची पण झाली असेल, तर मला हे नातं नाही तोडायचं, मला हे टिकवायचे, तर तुम्ही काहीतरी मला मदत करा. मग मी तेव्हा ना मी अकरा गुरुवार गुरुवार स्वामींचे केले. आणि केल्याच्या नंतर तुम्हाला खोटं नाही सांगत आहे मी, सात ते आठ आठव्या गुरुवारीच आम्ही तिथं घरी गेलो. आमचं सगळं बसून असं छान म्हणजे आमचं त्या प्रॉब्लेमवर आम्ही सोल्युशन काढलं. आणि आत्ता नंतर यात्रेच्या वेळेस आम्ही गावाला जेव्हा गेलो ना, त्या त्या त्याच म्हणजे दादांनी आणि माझ्या जाऊबाईंनी आणि धीरांनी आम्हाला अक्षरशः पहिल्या वेळेस पाणीसुद्धा विचारलं नव्हतं. दारात घर लावून बाहेर शेतात गेले निघून, आम्ही घरी गेलो तर बोललेसुद्धा नाहीत. त्यांनी ह्या वेळेस गेल्याच्या नंतर आम्हाला माहीत, मे महिन्यामध्ये आमची म्हणजे ही यात्रा असते, आंबे येतात तेव्हा त्यांनी ना आंबे कापून दिले, अडीचे आंबे, नाही तर कधी काही नाही देणं नाही किंवा खा बसा म्हणणं नाही, जेवायला केलं मेन म्हणजे, म्हणजे एवढं हसत खेळत, असं नाही की खाण्याचा प्रॉब्लेम नाही, पण त्याच्यातून प्रेम व्यक्त होतं. नको म्हटलं तरी धीराने अक्षरशः मला पण म्हणले, अगं खा घरचे आंबेत, कापून दिले, चहा केला, जेवणच करून जा, पण आम्हाला इकडे यायचं होतं, मुलाचे माझ्या पेपर वगैरे होते म्हणून मी थांबले नाही. म्हणजे एवढं प्रेमाने ना आपुलकीने बोलले ना, मी विचार पण नव्हता केला की भांडणं झाले आमच्यात एवढं आम्ही म्हणजे नॉर्मल आमचं आयुष्य होईल किंवा आम्ही एकामेकांना एवढा आदर आणि प्रेम देऊ. आणि सांगते, प्रत्येक माणसाकडून चुका होतात, असं नाही चूक होत नाही, आपल्याकडून पण होतात, समोरच्याकडून पण होतात, पण हां आपण पण थोडंसं समजून घ्यायचं आणि पुढच्यांना पण स्वामींना म्हणायचं बुद्धी द्या स्वामी त्या माणसाला की त्यांनी व्यवस्थित वागावं. आणि खरंच स्वामी देतात. आ माझ्या अकरा गुरुवार व्हायच्या अगोदर आमच्या तेवढं म्हणजे छान नातं आमचं निर्माण झालं. आणि आयुष्यात माहिती आहे का, ट्रेस असेल, घरातलं वातावरण खराब असेल ना, तुमचं काहीच उपयोग नाही, पैशाचा शांतीच नाही आहे मनाला, तर काय करणार ना तुम्ही. मग हे पण आहे, हे अकरा गुरुवारचं एक उद्यापन तुम्ही नका नक्की करून बघा.
अकरा गुरु गुरुवार करा, अकराव्या गुरुवारी उद्यापन करा. आणि त्याची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला सांगेल. नाहीतर यूट्यूबवरती बाकीच्या चॅनलवरती आता अजून भरपूर आहेत सगळ्या माहिती, त्यामुळे तुम्ही तिथून पण करू शकता. पण विश्वासाने करा, तुम्हाला काय पाहिजे ते ते स्वामींना सांगा. हे सांगितलं ना खरंच नक्की फर प्रभाव पडतो. ह्या दोन तर सत्य घटना आहेत ह्या दोन म्हणजे उपायावरती, एक तर माझी स्वतःची आणि एक माझ्या मैत्रिणीची, त्यामुळे मी तुम्हाला आज हे शेअर केली. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.